राम राम. तर गोंड्याचा video आपण मा मागं बनवला होता. तर हा गोंडा आहे, असे त्याचे दोन टप्पे पडले. तिथे इकडं फुलं काही उमलायला लागलेली आहेत आणि इकडं अजून गोंडा बारीक आहे. रोप एकच होतं, पण आपल्याला लावण्यासाठी एक सात आठ दिवस लेट झाल्यामुळं हे दोन टप्पे पडलेले आहेत. तर हे जे उमललेला उमलायला लागलेला गोंडा आहे, तर त्या गोंड्यात असं पानं ही पानं लाल पडलेली आहेत. तर ही बहुतेक फॉस्फरसच्या कमीमुळं किंवा काय असेल त्याच्यामुळं असं पिवळसर दिसायला लागलेला आहे गोंडा. म्हणजे पानं अशी पिवळसर दिसायला, हिरवी दिसत नाही. तिकडं वरती कसा हिरवा प्लॉट आहे तशी ही पानं हिरवी दिसत नाही. तर त्यासाठी आपण त्याला हे करणार आहोत, आता एक फॉस्फरस सोडणार आहोत आणि हे फेरस सोडणार आहोत. या दोन गोष्टी सोडणार आहोत. तर त्या बघूया आता त्याचा रिझल्ट कसं काय येतोय ते. पावसाच्या तडाख्यातनं गोंडा वाचलेला आहे. थ्रिप्स आणि मव्यासाठी आपण थ्रिप्स मवा तर नाही दिसत आहे, पण थ्रिप्स वगैरे नाही का तोडतोडे, याच्यासाठी आपण अजूनपर्यंत तर काय फवारणी एकही फवारणी आपण याला घेतलेली नाही, म्हणजे घेत नाहीच मी फवारणी शक्यतो. आधीचे video पाहिले असतील तर बऱ्याच वेळा मी सांगितलेलं आहे, जास्त फवारणी किंवा जास्त केमिकल मी काय वापरत नाही. गरज पडलीच आत्ता फॉस्फरसची गरज पडल्यामुळं मी ते फॉस्फरस सोडतोय, नाही तर मी केमिकलच्या भानगडीत पडत नाही अजिबात. आपलं स्लरी सोडणे आणि त्या स्लरीतनंच काय असेल ते एन पी के जीवाणू वगैरे सगळं त्या स्लरीतूनच सोडणे. बाकी जास्त केमिकलच्या ह्याच्यात पडत नाही मी जास्त, कारण केमिकल जेवढं जास्त केमिकल तेवढं जास्त खर्च, आणि जेवढं जास्त केमिकल वापराल तेवढं जास्त हे रोगराई जास्त होते. त्याच्यामुळं मी काय जास्त फवारणी वगैरे याच्या भानगडीत पडत नाही. आता हे हे जे गवत झाले त्याला एकदा खुरपण झालेलं आहे, पण हे काही आटोक्यात येत नाही, तर त्याला आता मारायचं आहे. आता हा हा जो वेल आहे, हा वेल जर झाडावरती चढला तर तो पूर्ण झाड झाकून टाकतो आणि झाड संपवून टाकतो. अशा प्रकारचा वेल आता आमच्या भागात भरपूर वाढलेला आहे, ऊसाच्या रानामुळे वगैरे भरपूर वाढलेला आहे अशा प्रकारचा वेल. तर हे तर नियोजन महत्त्वाचं आहे फार. फक्त केमिकलच्या जास्त नादी लागायचं नाही, जेवढं होईल जे होता होईल तेवढंच आपलं स्वस्त आपलं स्वस्तात मस्त करायचं. जर कमी खर्च झाला तर उत्पन्न कमी लागलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण जर खर्च जास्त झाला तर आपल्याला अपेक्षा वाढते ख ह्याची जास्त उत्पन्नाची अपेक्षा वाढते. धन्यवाद.